Sanej Ayurvedic food supplement and medicine. Goregaon इथं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान सफलतापूर्वक संपन्न. माणगाव तालुक्यातील प्रथमच आयोजित महाराजस्व समाधान शिबिर अभियानला मिळाला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महसूल विभागामार्फत सर्वसामान्य जनता, शेतकरी व विद्यार्थी, महिला यांचे महसूल विभागाशी संबंधित दैनंदिन प्रश्नाचं निराकरण करणे व जनतेच्या तक्रारी निकालात काढणे, तसेच महसूल प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख, कार्यक्षम व गतिमान करण्यासाठी राज्यभरात मंडळ स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान अभियान शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील प्रथमच छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान कार्यक्रमाचे आज सकाळी 11च्या सुमारास गोरेगाव येथील संबोधित बौद्ध विहार इथं आयोजन करण्यात आले होते. माणगाव तहसीलदार दशरथ काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर उत्साहात पार पडले. तहसीलदार काळे यांनी यावेळी आपल्या भाषणात उपस्थित शेतकरी व नागरिकांना महसूल विभागातर्फे सदर कार्यक्रमामार्फत शेतकऱ्यांना व नागरिकांना आवश्यक कागदपत्रांसंदर्भात सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी तहसीलदार दशरथ काळे तसेच गोरेगाव येथील प्रतिष्ठित मान्यवर हरेश शेठ, विकास गायकवाड, विनोद बागडे, गोरेगाव मंडळ अधिकारी ज्योत्स्ना शिंदे, पुरार व गोवेले तलाठी परेश मोरे, देवळी तलाठी संतोष कदम, गोरेगाव तलाठी रुचिता गवारी यांच्या हस्ते शेतकरी वर्ग व नागरिकांमध्ये जातीचं व विविध प्रकारचे दाखले वितरण करण्यात आले. तसेच जिवंत सातबारा, ॲग्रीस्टॉक, PM किसान, संजय गांधी निराधार योजना, पालकमंत्री शेत पाणंद रस्ते योजना, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात योजना अशा अनेक प्रकारच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र, शासन मंजुरीपत्र, लाभांच्या मंजुरीचे पत्र, अनेक प्रकारचे दाखले यावेळी वितरण करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान कार्यक्रमाला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच या कार्यक्रमासाठी गोरेगाव मंडळ अधिकारी, सर्व तलाठी व कर्मचारी वर्गानं खूप मेहनत घेतली होती.
आपल्या मंडळामध्ये वर्षात चार वेळा असं शिबिर राबवायचं. या शिबिरात आपण काय करणार आहे, तर आपण बोर्ड वाचला असेल तर बोर्डमध्ये सेल्फ एक्सप्लेनेटरी त्याचं हे आहे. याच्यामध्ये आपण जातीचे विविध दाखल्याचे वितरण करणार आहे. जिवंत सातबारा आपण करणार आहे. ॲग्रीस्टॅक, PM किसान योजना, संजय गांधी, पालकमंत्री पाणंद रस्ते योजना, जन्म मृत्यू दाखला आणि गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना. आता यामध्ये काही काही शब्द असे आहेत की आपल्याला त्याचा अर्थ समजणार नाही, मी सांगतो आपल्याला. शासनाने गतिमान प्रशासन व आपत्कालीन व्यवस्थेचे बळकटीकरण करण्यासाठी ही योजना राबवण्यासाठी आम्हाला आदेशित केले आहे. त्यानुसार आपण पहिला कॅम्प माणगाव तालुक्यामध्ये गोरेगाव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आयोजित करायचे कारण असं की आपले जे मंडळ अधिकारी आहेत तुमच्या, मी आमच्या स्टाफला विचारलं की पहिला कुठे घ्यायचं कॅम्प, तर त्यांनी आणि त्यांच्या तलाठ्यांनी सांगितलं की साहेब, आमच्याकडे पहिला घ्या, कारण त्यांना आपली निकड, आपल्याला जे जातीचे दाखले, आपल्याला जे विविध दाखले लागतात किंवा आपल्याला जे विविध योजनांचा लाभ द्यायचा आहे, त्याबद्दलची त्यांची जी तळमळ आहे ती त्यातून दिसून आली. या योजनांचा सर्वांनी पुरेपूर लाभ घेऊन आपल्या शाळा सुरू व्हायच्या अगोदर सगळे जे काय उत्पन्नाचे दाखले किंवा विविध दाखले आपल्याला लागतात, जातीचे दाखले लागतात, रहिवास दाखले लागतात, डोमिसाईल सर्टिफिकेट लागतं, ती शाळा सुरू व्हायच्या अगोदर आपण प्राप्त करून घेतल्या किंवा ऍडमिशन व्हायच्या अगोदर जर प्राप्त करून घेतल्या तर तहसील ऑफिसला यायची आवश्यकता नाही आणि तहसील ऑफिसला त्या गर्दीमध्ये, रांगेमध्ये थांबायची पण आपल्याला आवश्यकता पडणार नाही.
Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.